Daryapur तालुक्यातील सर्वात मोठी असलेली ग्रामपंचायत येवदा प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे प्रशासनाला गावातील समस्यांबाबत प्रदीप वळदकर व कार्यकर्ते यांनी अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. तसेच येवदा ग्रामपंचायत सदस्य सुयोग टोंबरे यांनी नवीन संकुल समोरील मांस विक्री बंद करण्याबाबत आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांना केराची टोपली दाखवल्यामुळे नाईलाजाने अन्नत्याग आंदोलन आणि आत्मदहनाचा प्रयत्न करावा लागला. दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून दोघांनीही आपापल्या पद्धतीने पवित्रा कायम ठेवून आंदोलनाला सुरुवात केली. पंचायत समिती दर्यापूर गटविकास अधिकारी यांच्यासोबत प्रहारच्या कार्यकर्त्यांसोबत आंदोलनस्थळी चर्चा करीत असताना सुयोग टोंबरे यांनी ग्रामपंचायत कार्यालयात अचानकपणे येऊन अंगावर डिझेल टाकून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. काही नागरिकांच्या आणि पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नामुळे अनर्थ टळला. यानंतर सर्व अधिकारी सुयोग टोंबरे यांना भेटण्याकरिता कार्यालयात गेले. सुयोग टोंबरे यांनी गावातील आठवडी बाजारातील नवीन संकुल समोरील उघड्यावर मांस मटण विक्री बंद करण्याबाबत लेखी आश्वासन देऊन त्यांच्या समस्यांचे निवारण केले व इतर मुद्द्यांच्या अनुषंगाने अन्नत्याग आंदोलनाच्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली व त्यांना सुद्धा लेखी स्वरूपात निपटारा करण्याबाबत पत्र देऊन पुढील होणाऱ्या ग्रामसभा गांधी चौकात घेतली जाईल व मागील सन दोन हजार एकवीस तेवीस या काळातील मासिक सभा ग्रामसभाबाबत जे ठराव बहुमताने पारित करण्यात आले व प्रलंबित कामांचा निपटारा करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. सर्व उपोषणकर्त्यांना निंबू पाणी देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली. यावेळी पंचायत समिती दर्यापूर गटविकास अधिकारी विनोद खेडकर, अरुण रायबोले सचिव यासह पंचायत समिती तसेच आंदोलनकर्ते प्रदीप वडदकर, विलास केसर, पंकज कैकाडी, गणेश इंगळे, प्रशांत चौधरी, अमीन शहा, श्याम ठाकरे, देविदास कोकाटे, सुयोग टोंबरे, राजेश गणोरकर यांच्यासह शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी येवद्यातील ठाणेदार आशिष चेचरे यांच्या मार्गदर्शनात पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. येवदा गावाच्या गंभीर समस्यांकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.